उत्सव विजयाचा, शिवसेनेच्या शिलेदारांचा. कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भव्य सन्मान सोहळा. कर्जत प्रतिनिधी. हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित शिवोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात बीकेसी ग्राउंड, मुंबई येथे पार पडला. या सोहळ्यात शिवसेना परिवाराचे सर्व मंत्री, खासदार व आमदार यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना परिवाराचे मार्गदर्शक व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते आमदार महेंद्र थोरवे यांचा कर्जत खालापूर मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल भव्य सत्कार करण्यात आला. या सत्काराबद्दल आमदार महेंद्र थोरवे यांनी एकनाथ शिंदे आणि शिवसेना परिवाराचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्याचा आणि जनसामान्यांच्या हितासाठी कार्य करण्याचा संकल्प सोहळ्यादरम्यान सर्वांनी व्यक्त केला.